नमस्कार मित्रांनो, मी तुम्हासाठी एक नवीन भरती घेऊन आलेलो आहे आणि ही भरती जी आहे ती आहे आर्मी ऑर्डनन्स कंपनीमध्ये, ज्यामध्ये 723 जागा आहेत टोटल. आणि याच्यामध्ये तुम्हाला मटेरियल असिस्टंटपासून ते तुम्हाला ट्रेड्समॅन मेटपर्यंत जागा आहेत खूप सारे. आणि याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता जी आहे ती 12वीपासून ते ग्रॅज्युएशनपर्यंत आहे. त्यानंतर यामध्ये तुम्हाला ITIमध्ये पण खूप अपॉर्च्युनिटी आहे. जे काही ITIचे मुलं आहेत त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. आणि यामध्ये याची शेवटची तारीख जी आहे ती आहे 22 डिसेंबर. यामध्ये तुम्हाला SC आणि STसाठी 5 वर्षे सूट आहे. त्यानंतर याचे जे नोकरीचे ठिकाण आहे ते आहे संपूर्ण भारत आणि यामध्ये कोणती फी नाही. यामध्ये या ॲप्लिकेशनला जेव्हा तुम्ही ऑनलाईन टाकाल, भराल, तर यामध्ये कोणतीही फी तुम्हाकडून घेतली जाणार नाही. आणि याची शेवटची तारीख 22 डिसेंबर आहे. तर याच्यामध्ये आपण याची जाहिरात बघूया कशा पद्धतीने याची जाहिरात आहे. तर याची जाहिरात जी आहे याच्यामध्ये खूप सारे ट्रेस, खूप साऱ्या पोस्ट आहेत आणि त्याचे किती पगार आहे, पगार किती मिळणार, त्यामध्ये सातवा वेतन किती आहे याचं ते आपल्याला दिलेलं आहे. कोणती कोणती पोस्ट किती लेवलची आहे, जसं की मटेरियल असिस्टंट जी आहे ती आहे लेवल 5ची, ज्याच्यामध्ये 19,000पासून ते तुम्हाला 92,000पर्यंत पगार मिळणार. यामध्ये तुम्हाला पूर्ण पद्धतीनं याची किती सीटा आहेत, याचे किती पोस्टचे किती सीटा आहेत, STसाठी किती, SCसाठी किती, OBCसाठी किती, हे सर्व यामध्ये दिलेले आहेत. ही तुम्ही माझ्या डिस्क्रिप्शनच्या लिंकमधून तुम्ही डाउनलोड करून बघू शकता. तर यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीने हे सर्व दिलेलं आहे इन्फॉर्मेशन की याच्यामध्ये फंक्शनल रिक्वायरमेंट काय आहे, त्यामध्ये कॅटेगरी डिसॅबिलिटी वगैरे, जर कोणी विद्यार्थी जर डिसॅबिलिटी असणार तर त्याला कोणत्या कॅटेगरीमध्ये ठेवण्यात येणार ते पण दिलेले आहे. त्यानंतर किती नंबर ऑफ वॅकन्सीज आहेत, कोणत्या रिजननुसार किती वॅकन्सीज आहेत, कोणत्या स्टेटमध्ये किती वॅकन्सी आहेत ते पण तुम्हाला या चार्टमध्ये दिलेले आहे, रिजन वाईज वॅकन्सी. त्यानंतर यामध्ये इलिजिबल कोणते कोणते विद्यार्थी ठरणार, कॅन्डिडेट्स ठरणार, तर पहिले तर ते इंडियाचे सिटीजन असायला हवे. दुसरा जे आहे ते दुसरा पण आहे की नेपाळचे आणि त्यानंतर भूटानचे पण असू शकतात त्यामध्ये. त्यानंतर यामध्ये काही तेवढं इन्फॉर्मेशन नाही, म्हणजे तेवढं काही महत्त्वाचे नाही. त्यानंतर यामध्ये एज लिमिट काय याची आणि क्वालिफिकेशन कोणते लागणार त्यामध्ये, तर एज लिमिट जे आहे ते 18 वर्षापासून ते तुम्हाला 25 ते 27 म्हणजे तेवढं मिळणार. आणि त्यानंतर SC ST जे रिझर्व कॅटेगरी आहेत त्यामध्ये तुम्हाला 5 वर्ष जे आहेत ते 5 वर्ष तुम्हाला सूट आहे यामध्ये. त्यानंतर यामध्ये हे स्पेसिफिक पोस्टसाठी तुम्हाला स्पेसिफिक कोणते एज्युकेशन डिटेल्स म्हणजे क्वालिफिकेशन मागत आहे हे तुम्हाला इथे समोर दिलेले आहेत. त्यामध्ये जसं की फायरमॅन आहे, फायरमॅनसाठी तुम्हाला एसेन्शियल जे क्वालिफिकेशन आहे ते लागणार की एक तर तो 10वी पास झालेला असावा, ठीक आहे. त्यानंतर यामध्ये कसं कार्पेंटर किंवा जॉयनर आहे, त्यामध्ये तुम्हाला जसं ITIचं सर्टिफिकेट लागतो ट्रेड आणि 3 वर्ष ट्रेनिंग किंवा एक्सपिरियन्स त्या कामामध्ये त्याला लागणार. तर असं जे आहे त्या पोस्टसाठी काही क्रायटेरिया दिलेला आहे. त्यानंतर यामध्ये एज किती रिलॅक्सेशन आहे ते इथे दिलेलं आहे, ते सर्व ते बघून घ्या तुम्ही. त्यानंतर हे असं एक प्रकारचं म्हणजे एक प्रकारचं काय म्हणू शकतो आपण नोटिफिकेशन आहे जे तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करून राहिलं. त्यानंतर यामध्ये तुम्हाला जसं की एक फिजिकल टेस्टमध्ये काय आणि एक स्किल टेस्टमध्ये कोणते कोणते हे येणार, पॅटर्न काय आहे, रिटर्न एक्झाम आहे की हे काय आहे त्यामध्ये दाखवलं आहे. जसं की आपलं ज्युनियर असिस्टंट जो असणार त्या ज्युनियर असिस्टंटला यामध्ये टायपिंग जी स्पीड आहे ती 35 वर्ड पर मिनिट इंग्लिशचे आणि 30 वर्ड पर मिनिट हिंदीचे
इसलिए तो नमक हो टाटा का।
हे टायपिंग करून दाखवावं लागणार त्याला. त्यानंतर यामध्ये ड्रायव्हिंग जे काही ड्रायव्हिंग टेस्ट आहे किंवा वर्बल क्वेश्चन्स वगैरे आहेत ते इथे दिलेले आहेत, जे हेवी ड्युटीवाले जे आहेत विद्यार्थी त्यांच्यासाठी.
हर सोयाबीन तेल गाढ़ा और भारी, सिर्फ इमामी।
त्यानंतर यामध्ये सिलेबस कोणता, सिलेबस कशा पद्धतीचे आहे याबद्दल थोडे डिटेल्स दिले आहे की जसं की लेवल 1 आणि लेवल 2चे जे पोस्ट असणार त्यांच्यासाठी म्हणजे जे पे लेवलचे जे काही आहेत पोस्ट त्यांना त्यांना 4 हे आहेत, 4 पेपर्स म्हणजे 4 यांचं हे कॉम्बिनेशन आहे. जसं की पहिल्यामध्ये जनरल इंटेलिजन्स आणि रिझनिंग असणार, त्याचे 50 प्रश्न असणार 50 मार्कासाठी. त्यानंतर न्यूमेरिकल ॲप्टिट्यूड असणार, त्यामध्ये 25 प्रश्न 25 मार्क आहे, 25 मार्क. त्यानंतर इंग्लिश आणि जनरल अवेअरनेस जे आहे यांचे इंग्लिशचे 25 आणि अवेअरनेसचे 50 असे टोटल मग 150 क्वेश्चन आणि 150 क्वेश्चन जे आहेत ते 150 मार्क्ससाठी आणि हे टोटल असणार 2 तासासाठी. 2 तासामध्ये आपल्याला या पेपरला द्यावा लागणार. त्यानंतर सिलेबस काय याच्यामध्ये सिलेबस दिलेला आहे लेवल 2च्या जे काही 10+2चे जे असणार त्यांच्यासाठी 10+2चे जे काही पोस्ट आहेत त्यांच्यासाठी थोडं तेवढंच आहे, सेमच आहे ते, पण यामध्ये थोडंसं जे इंग्लिश लँग्वेज आहे आणि कॉम्प्रिहेन्शन यामध्ये थोडंसं लेवलअप केलेलं आहे. अशा पद्धतीचे हे जे आहे एक संधी तुम्हाला मिळालेली आहे, या संधीचा तुम्ही चांगल्या पद्धतीने अभ्यास करा आणि तुम्ही नोकरी मिळवा. धन्यवाद.